दापोलीच्या आझाद मैदानात खेळवण्यात आली आगळी वेगळी पावसातील क्रिकेट स्पर्धा. रिमझिम पाऊस, ढगाळ वातावरण, ओली निसरडी खेळपट्टी आणि मैदानातील चिखल यांवर क्रिकेट खेळणे म्हणजे खरोखरच एक आगळी वेगळी स्पर्धा होय. दापोलीच्या आझाद मैदानात या पावसाळी अनोख्या अशा क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. युवा प्रभात दापोली यांच्या वतीने पावसाळी रबरी बॉल क्रिकेट स्पर्धा 2024चं आयोजन करण्यात आलं. दापोली पोलीस नवाले यांच्या हस्ते पहिल्या सामन्याचा टॉस करून स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेमध्ये दापोली तालुक्यातील गावांमधील टीमने उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. गाव टू गाव पावसाळी क्रिकेट स्पर्धेत गिम्हवणे 11, कोळथरे 11, अडखळ जोहान चॅलेंजर, डायमंड सोंडेघर, पाळंदे टीम, मुरुड टीम, जालगाव चॅलेंजर, गरुडा 11 अशा टीमचा सहभाग होता. तर ओपन स्पर्धा रविवारी खेळवण्यात आली आणि यामध्ये दापोली ए, युवा प्रभात ए, दापोली 11 बी, सिया स्पोर्ट्स आदी 12 टीमचा सहभाग होता. तसं म्हटलं तर नॅशनल इंटरनॅशनल क्रिकेट स्पर्धेत पाऊस पडून खेळपट्टी ओली झाली तर खेळ थांबवला जातो आणि कधीकधी तर मॅचसुद्धा ड्रॉ होते. पण इथे मात्र चक्क रिमझिम पावसातच माखलेल्या चिखलाच्या आउटफील्डमध्येच क्रिकेट खेळलं जात आहे, जिथे रन घेताना निसरड्या झालेल्या खेळपट्टीवरून धावणे म्हणजे जिकिरीचे. आणि दापोलीत गेले 2 दिवस तुफान पाऊस होता आणि या पावसातच पावसाळी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन होतं. अशा परिस्थितीत समोरच्या फलंदाजाला क्लीन बोल्ड करण्याची मज्जा देखील काही और असते. पावसाळी क्रिकेट स्पर्धेचा आनंद प्लेयर्स स्वतः देखील घेत असतात. अशा प्रतिकूल परिस्थितीत जीव तोडून खेळणाऱ्या या खेळाडूंसाठी पाऊसच नाही तर बक्षीस रूपात पैशांचा पाऊस देखील पडणे गरजेचे आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.